नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. बाराच्या इलेक्शन स्पेशल बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिका निवडणुकींसाठी मतदान होण्यास अवघे बारा दिवस शिल्लक आहेत आणि निकाल जाहीर व्हायला तेरा दिवस बाकी आहेत. मात्र या निवडणुकांआधीच राज्यभरात एकूण सदुसष्ट उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. मात्र मुंबईसह राज्यातील बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिलेत. विरोधी उमेदवारांवर दबाव, आमिष आणि जबरदस्ती करून नामनिर्देशन पत्र मागे घेण्यास भाग पाडलं गेलं का याची तपासणी करण्यात येणार आहे. शिवाय चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध निवडींची विजयी घोषणा केली जाणार नाही अशी माहिती देखील राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुख्य उपस्थितीत सायंकाळी वरळी येथील N S C I डोममध्ये मेळावा होणार आहे. या मेळाव्याद्वारे ते मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडतील. मुंबईच्या विकासाचं भाजप Shivsena चं व्हिजन फडणवीस शिंदे या मेळाव्यात मांडणार आहेत. मुंबई महापालिकेवरील ठाकरेंचं वर्चस्व संपुष्टात आणण्याचा संकल्प या मेळाव्याद्वारे करण्यात येणार आहे. मुंबई महापालिकेवरील ठाकरेंचं वर्चस्व संपुष्टात आणण्याचा संकल्प या मेळाव्याद्वारे करण्यात येणार आहे. भाजप आणि शिंदे सेनेचे मुंबईतील सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी, नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष raj thackeray आणि Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांची संयुक्त मुलाखत सामनातून प्रदर्शित केली जाणार आहे. ठाकरे बंधूंची ही पहिलीच एकत्रित मुलाखत असणार आहे. खासदार संजय राऊत मुलाखत घेणार असून सहा जानेवारीला सामनामधून मुलाखत प्रक्षेपित केली जाणार आहे. या देशात मोठमोठ्या नेत्यांना बिनविरोध निवडून दिलेलं नाही. अटल बिहारी वाजपेयी बिनविरोध निवडून आले नाहीत. बॅरिस्टर नाथ पै कधी बिनविरोध निवडून आले नाही. मात्र या महाराष्ट्रात बिनविरोध निवडून आणण्यासाठी साम, दाम, दंड, भेद वापरून नवीन ट्रेंड सुरू असल्याचा घणाघाती प्रहार संजय राऊत यांनी केलाय. देशाच्या नाही तर जगाच्या इतिहासामध्ये इतके बिनविरोध लोक कधी निवडून आले नव्हते असं देखील राऊत म्हणालेत. मुंबई महापालिका निवडणुकीतील काँग्रेस पक्षातील बंडखोर उमेदवारांवर पक्ष कारवाई करणार आहे. आज पक्षाकडनं बंडखोर उमेदवारांना नोटीस दिली जाणार आहे. काल ज्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतले नाही त्यांच्यावर पक्ष कठोर भूमिका घेणार असल्याची माहिती मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. महापालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सांगलीत तोफ धडाडणार आहे. यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. या निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणूक लढवत असून फडणवीसांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. पुण्यात भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनी समताभूमी इथून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. खासदार मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत प्रचार सुरू झाला. मावळमध्ये ठाकरेंच्या Shivsena ला मोठा धक्का बसलाय. तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या सेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. चाळीस ते पन्नास पदाधिकाऱ्यांनी आमदार सुनील शेळके यांचं नेतृत्व मान्य करत घड्याळ हाती बांधलंय. अकबरुद्दीन ओवेसी, असदुद्दीन ओवेसी हे आजपासून ते तेरा जानेवारी दरम्यान महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. असदुद्दीन ओवेसी आज गोवंडीमधून प्रचाराचा नारळ फोडणार आहे. हैदराबाद आणि उत्तर प्रदेशातील आमदारांसह एकशे चाळीस जणांची टीम मुंबईवर लक्ष केंद्रित करणार आहे. तसंच ओवेसी बंधूंच्या गोवंडी, भिवंडी, मुंब्रा, मुंबई, अकोला, धुळे, जालना, नांदेड, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा पार पडणार आहेत. नगर परिषद निवडणुकीनंतर बुलढाण्यात भाजपतील अंतर्गत गटातटाच्या राजकारणाचा वाद उफाळून आलाय. भाजपचे उपजिल्हाध्यक्ष उदय देशपांडे यांनी राजीनामा दिल्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचं सत्र सुरू ठेवलंय. जवळपास दहा ते पंधरा बड्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मालेगाव महापालिकेच्या एकवीस प्रभागांमधून एकूण चौऱ्याऐंशी नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. अर्ज माघारीच्या दिवशी प्रभाग क्रमांक सहा मधून इस्लाम पार्टीच्या शेख फकीर मोहम्मद बिनविरोध निवडून आल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यामुळे आता उर्वरित त्र्याऐंशी जागांसाठी तीनशे एक उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढत असले तरी कोणत्याही पक्षाला सर्व जागांवर उमेदवार उभे करता आलेले नाहीत. लातूर महापालिकेत दोनशे पेक्षा अधिक जणांनी माघार घेतल्यामुळे आता निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यासह इतर एकूण साडेतीनशेहून अधिक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान आज अपक्ष उमेदवारांना चिन्हांचं वाटप केलं जाणार आहे. जालना महापालिकेसाठी उमेदवारांनी एक हजाराहून अधिक उमेदवारी अर्ज दाखल केले होते. उमेदवारी अर्ज छाननीनंतर दोन दिवसात उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेत. दोन दिवसात चारशे दोन उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. आता पासष्ट जागांसाठी चारशे त्रेपन्न उमेदवार रिंगणात आहेत. सोलापूर महापालिकेच्या एकशे दोन जागेसाठी सहाशे पेक्षा अधिक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एक हजारापेक्षा अधिक उमेदवारी अर्जांपैकी साडेपाचशे उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतलाय. आजच निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाणार असून उमेदवार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.